नमस्कार मित्रांनो, dhanaji tech या यूट्यूब चॅनलवरती पुन्हा एकदा आपले मनापासून स्वागत आहे. मित्रांनो, सर्व राज्यातील माझी लाडकी बहिणींना अत्यंत महत्त्वाची व आनंदाची बातमी आहे. मित्रांनो, या लाडकी बहिणीच्या तिसऱ्या हप्त्याबद्दल उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी बुलढाणा येथे लाईव्ह सभेमध्ये येथे तिसऱ्या हप्त्याबद्दल माहिती दिली आहे. तर मित्रांनो, आता हा तिसरा हप्ता कधी मिळणार आहे याबाबतची सर्व अपडेट मुख्यमंत्र्यांनी काय सांगितली आजच्या बातमीच्या माध्यमातून आपण जाणून घेऊया. तर त्याआधी मित्रांनो, या व्हिडिओवरती जर आपण पहिल्यांदाच आला असाल तर या व्हिडिओला आताच लाईक करून ठेवा आणि या चॅनलला आताच सबस्क्राईब करा. तर चला मित्रांनो, वेळ न करता व्हिडिओला करूया सुरुवात. तर मित्रांनो, हा व्हिडिओ महत्त्वाचा आहे, व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पहा. लाडकी बहीण योजनेचा तिसरा हप्ता कधी मिळणार आहे याची सध्या राज्यातील लाडक्या बहिणीमध्ये जोरदार चर्चा आहे. तर मित्रांनो, हा 19 सप्टेंबर रोजी हा लाडकी बहीणचा तिसरा हप्ता जमा होईल असे सांगण्यात येत होते. उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी बुलढाणा येथे बोलताना याविषयी महत्त्वाची माहिती दिली आहे. तर मित्रांनो, देवेंद्र फडणवीस म्हणाले की आमचे विरोधक रोज नवीन सांगतात, म्हणतात निवडणुकीनंतर ही योजना बंद होणार, मग आदिवासी समाजात जाऊन सांगतात तुमचे पैसे लाडक्या बहिणींना देऊन टाकले, दलित समाजात जाऊन सांगतात तुमचे पैसे देऊन टाकले, शेतकऱ्यामध्ये जाऊन सांगतात तुमचे पैसे देऊन टाकले लाडकी बहिणी करता. तर मित्रांनो, आम्ही आदिवासी समाजाचे पैसे केवळ आदिवासी समाजाकरता, दलित समाजाचे पैसे दलित समाजाकरता, शेतकऱ्यांचे पैसे शेतकऱ्यांकरता, हे सगळे पैसे खर्च तर मित्रांनो करूनही त्यांच्या व्यतिरिक्त पैसा उभा केला आणि आमच्या लाडक्या बहिणींना पैसे देत आहोत. आमच्या लाडक्या बहिणींना कुणाच्या दुसऱ्याच्या ताटातलं ओढून अधिक आणि देत नाही आणि म्हणूनच ही योजना आम्ही चालवत राहणार आहोत, कोणीही आम्हाला थांबवू शकत नाही असे देवेंद्र फडणवीस म्हणाले. पुढील हप्त्याची माहिती देताना छत्रपती संभाजीनगर अथवा इतर शहरातील कार्यक्रमात लवकरच हा हप्ता वितरित करण्यात येणार असल्याचे त्यांनी स्पष्ट सांगितले आहे. तर मित्रांनो, अशा पद्धतीने तुम्ही येथे बघू शकता की आता लाडक्या बहीणचा तिसरा हप्ता म्हणजे आता पुढील येथे सभेमध्ये म्हणजे छत्रपती संभाजीनगरची सभा असो किंवा इतर कोणती ह्या महिन्यातली सभा असो, त्या सभेमध्ये येथे लाडक्या बहीणचा तिसरा हप्ता लाडक्या बहीणच्या बँक खात्यामध्ये येथे जमा करण्यात येणार आहे. तर मित्रांनो, अशा पद्धतीने येथे महत्त्वाची माहिती होती. माहिती जर आपल्याला आवडली असेल तर नक्की या व्हिडिओला लाईक करा आणि या चॅनलला आता सबस्क्राईब करा. तर चला मित्रांनो, भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.